कोलंबी फ्राय दोन आहेत आणि इथे तुम्ही सुरमई बघताय. बघा इथे आपल्या मेनू मध्ये ना कालवं पण भेटतात, oyster. एकदा नक्की ट्राय करा, एवढ्या भारी लागतात ना, जबरदस्त. आणि क्वांटिटी मध्ये देतो आम्ही. आणि आता इथे चिंबोरी मसाला बघताय सुका. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आता मी करंजाडेमध्ये आहे आणि स्नेहा घरी रेसिपी बनवते. तर करंजाडेमध्ये मी अर्जंट का आलो माहिती आहे का, इथे करंजाड्यामध्ये ना संजनाताई आहेत, तर त्यांना मसाला हवा आहे. म्हणजे ते आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता, पण कुरिअरवाल्याजवळ ना राहून गेला तीन किलो मसाला. आणि ताईंचा कालच फोन आला होता, तेव्हा मी इन्क्वायरी केली तेव्हा कवरवाल्याने सांगितलं का त्यांच्याजवळ ना राहून गेला आहे. ताई सांगितलं की तुमच्या मसाल्याशिवाय आम्ही राहू नाही शकत, दुसरा मसाला त्यांना आवडतच नाही आपला मसाल्याशिवाय. तर मी अर्जंटली ताईंना पहिला मसाला घेऊन आलेलो आहे. तर आता फोन केला होता, त्यांच्या लोकेशनवरती मी आलो आहे. तर ताई त्यांचा मुलगा आहे त्याला पाठवतात, तर त्यांच्याजवळ देऊया, मग नंतर डायरेक्टली आपण घरी जाऊया. तर हा ताईंचा मुलगा आहे, नाव काय?
संस्कार.
हां, तर आपला मसाला दिलेला आहे आणि thank you, happy new year. सर्वात पहिले तुला करतोय.
Happy new year. Thank
तर चल, तर चला आता आपण जाऊया घरी. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे थर्टी फर्स्ट म्हणजे एकतीस डिसेंबर. तर तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये आमच्याकडून हॅपी न्यू इयर.
Happy new year. हो, पण कसं आहे माहीत आहे का, आपलं जो नवीन वर्ष असते मार्चमध्ये असतोय गुढीपाडव्याच्या दिवशी.
हां
पण खूप वर्षापासून तुम्हाला माहिती आहे, आपले आई वडीलपासून हे सर्व सेलिब्रेट करत आलोय आपण. तर भारतमध्ये प्रत्येक घरात न्यू इयर हा सेलिब्रेशन होतोय.
होतोय,
तर आज पण सेलिब्रेशन करणार आहोत आपण, पण करूया रात्री. पण आज आमचा पूर्ण दिवस एकदम बिझी असणार आहे ना.
कारण आज ऑर्डर भरपूर आहेत, तर पूर्ण ते बिझीच जाणार आहे आमचा दिवस.
हो,
आणि मग आता तू सर्व हे केलेलं आहे ना?
मी रेडी केलेलं आहे, फक्त फ्रायचं आहे, एक फ्राय फ्राय राहिलेलं आहे. मग नंतर मी दुसरी जी पुढची ऑर्डर आहे ते घेणार आहे पटापट करा.
तर सर्वात पहिले ऑर्डर बघा बेलापूरला मला घेऊन जायचं आहे, दुसरी ऑर्डर घेऊन नेरूळला जायचं आहे, तिसरी उलव्यामध्ये आणि चौथी पण उलव्यामध्ये.
हां,
आणि बाकी बघूया किती येतात ऑर्डर आज ना.
येतात. हो हो, आम्ही पूर्ण प्रिपरेशन रात्री सर्व करून ठेवलं आहे, म्हणून मला एकदम इझी पडतोय.
हां,
पटापट पटापट मी गोष्ट सर्व रेसिपीज बनवून घेतले. आता पण करूया आपण पटापट.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता आपण डायरेक्टली जाऊया किचन रूममध्ये. सर्वात पहिले मी चिंबोरी मस्तपैकी साफ करून घेतलेली आहे आणि ही तुम्ही बघताय अंड्याने भरलेली, म्हणजे तिन्ही पण चिंबोऱ्या एक डिशमध्ये तीन चिंबोऱ्या मिळतात तुम्हाला, त्या पण अंड्याने भरलेल्या आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते. हे बघा स्नेहा किचनमध्ये आणि सर्व रेसिपीला आता सुरुवात केलेली आहे. हे सर्व इथे तुम्ही बघताय ना, हे कोलंबी फ्रायसाठी आहे ना आणि भातसाठी कोलंबी भात दोन आहेत आणि कोलंबी फ्राय दोन आहेत.
आणि भात दोन.
आणि इथे तुम्ही सुरमई बघताय, सुरमईची साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे ना.
हो,
आणि इथे तुम्ही बघताय पॉम्पलेट फ्राय. आणि इथे काय काय बनवलंय स्नेहा, एकदा दाखव जरा.
हे बघा, सुरमई करी केली आहे मी.
हा, सुरमईचा कालवण
आणि इथे केलं आपण चिंबोरी मसाला.
चिंबोरी, हा चिंबोरी मसाला. आणि बघा चिंबोरी मसाला, या चिंबोऱ्या भरलेल्या आहेत, अंड्यांवाली चिंबोरी आहे इथे मित्रांनो. आणि आपल्याला प्रत्येक दिवशी जेव्हा आपली ऑर्डर असते ना त्यावेळी एक ऑर्डर असतेच चिंबोरीची, कारण आगरी कोल्यांची शान आहे मित्रांनो.
असतंय हो बरोबर.
चिंबोरीचा कालवण भारीच असते आपला, फेमस मसाला.
हो आणि एक मसाला आहे, मसाला एकच नंबर लागतो.
हम्म. तर हे बघा अजूनपर्यंत आम्ही काही शेगडी काय आणली नाही.
गेलेलो काल आम्ही, पण सध्या न्यू इयरमुळे आपल्याला स्टॉकमध्ये नाही आहे म्हणून आम्ही नाही घेत.
हा हा तर आम्ही लवकरच घेणार आहोत, कारण मला पण वाटते का स्नेहासाठी घेऊन द्यावी, कारण पटापट होईल ना सर्व.
हो पटापट होईल. हो मग.
तर हे बघा स्नेहाने सर्वात अगोदर कोलंबी पॅक केले. आता सर्व डिशेस पटापट पॅक करून घेते.
हो
बघा इथे आपल्या मेनूमध्ये ना कालवं पण भेटतात, oyster. एकदा नक्की ट्राय करा, एवढ्या भारी लागतात ना, जबरदस्त. आणि क्वांटिटीमध्ये देतो आम्ही. आणि आता इथे चिंबोरी मसाला बघताय सुका.
नेरूळ आणि बेलापूरची आपली ऑर्डर जी आहे कंप्लीट केलेली आहे. आता मी दुसरी ऑर्डर ते पूर्ण पटापट कंप्लीट करून घेते, तोपर्यंत हे येतील डिलिव्हर करून.
फायनली आता आपण बेलापूरला पोहोचलो. आपली पहिली ऑर्डर. तर हे दादा आहेत, तर मसाला आणि क्रॅब मसाला आपला ऑर्डर केला होता. दादा टेस्ट करून नक्की फीडबॅक द्या कसं झालं ते. Okay okay thank you. आणि आता आपण ना सारसोले नेरूलमध्ये आहोत आणि दुसरी ऑर्डर ही देतोय. ताईने आल्या, मुलाला पाठवलेलं आहे. Happy new year. आणि जेवण कसं झालं ते नक्की सांगायला सांगा. चल आता दोन ऑर्डर देऊन आलोय आणि ही तिसरी ऑर्डर आहे उलवेमधली हेमंत कोहली दादा आहे. तर
हां तर बघा दोन पापलेट फ्राय, दोन surmai fry, दोन प्रॉन्स भात फुल आणि चिकन करी घेतली स्पेशल, आणि इथे दोन प्रॉन्स फ्राय आणि इथे घेतलंय कालवा मसाला सुक्का.
कालवा oyster. हम्म.
चला आता आपण पटापट आता पॅक करूया. तर आता किती विचार करा किती टाइम लागला ना आज मला.
हम्म. नाही तरी पण भारी बनवलंस मी जा जाऊन येता येता.
पटकन केलं ना, एक एक ते दीड तासात केलं ना.
हम्म.
हे बघा आज पहिल्यांदा याई काय केलं, बोलत दे तुला हेल्प करतोय मी पॅक करते. तर बघा तोडली थोडीशी पॉपलेट.
इथनं थोडासा पॉ पॉपलेट ना तुटला माझ्याकडनं.
तर दादांना पण सांगा तुटलाय म्हणून.
हा सांग. तर हे बघा फायनली स्नेहाने सर्व डिश रेडी केलेले आहेत. तर चला कंटिन्यू राहा.
आणि
आता मी डायरेक्टली मस्तपैकी पॅक झाल्यावरती देऊन येते ना स्नेहा.
हो हो
फायनली स्नेहाने सर्व रेसिपी डन केलेल्या आहेत. तर चला आता डिलिव्हरी देऊया. येते हा.
हो हो या पटकन या.
आणि बघा इथे आपलीच व्हिडिओ चालू आहे, कमलगट्टा रेसिपी. बघितली नसणार तर नक्की बघा. तर चला पहिले ऑर्डर देऊन येऊया. तर मित्रांनो फायनली इथे तुम्ही बघता हे दादा आहेत, दादाने आपल्याकडनं ऑर्डर केली होती. नमस्कार दादा. इथे ताई आहेत. नमस्कार ताई.
काय
आणि तुझं नाव काय?
सम्राट.
आणि हे बघा इथे आपलेच व्हिडिओ चालू आहे, आपलेच व्हिडिओ बघत असतात. कसे वाटतात व्हिडिओ? छान वाटतात ना?
छान व्हिडिओ.
आणि आपल्याकडनं बघा मोठी ऑर्डर आज गेली होती. Thank you so much दादा. आणि एक पापलेट जरा तुटलेला आहे हा भरतावेले.
हा, असू दे, असू दे.
आणि फीडबॅक नक्की द्या हा, कसं झालंय नक्की द्या हा फीडबॅक.
चालेल.
चला मग.
मसाला घेऊन या मला मसाला.
हो हो मसाला मसाला ताई आउट ऑफ स्टॉक झाला. मी आता दोन दिवसात नवीन होणार आहे, तेव्हा नक्की मी आठवणीने घेऊन येतो.
हा चालेल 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 चालेल.
चला चला दादा, चला, thank you.
Thank you.
आता घरी आलोय आणि स्नेहा आता काय बनवतेस तू?
चिकन करी बनवतो आपण.
चिकन करी किती?
दोन किलो आणि दीड किलो सुक्का पण करायचा आहे, तर आता मी इथे करणार आहे.
दोन किलो. आणि चिकन मसाला दीड किलो सुका पण बनवायचा आहे ना.
हो भरपूर.
आणि बघा साफसफाई बघा किती. मी आता जस्ट म्हणजे मार्केटमधनं जाऊन आलो, ऑर्डर आले म्हणून मासली वगैरे घेऊन. ये बघा स्नेहाला साफसफाई बघा किती आवडते, पूर्ण एकदम घर क्लीन ठेवते, फक्त सानू घाण करते.
सानू पण घाण करते भरपूर.
तर हे बघा तुम्हाला एकदम आम्ही म्हणजे जेवण तर देतो घरगुती, म्हणजे स्नेहाच्या हातचं तर मी देतो आणून तुम्हाला, पण त्याचबरोबर क्लिनिंग बघा किती असते स्नेहाजवळ. म्हणजे तुम्हाला असं म्हणजे कचरा वगैरे असं जे बनवलाय तिथंच ठेवलाय असं काहीच नसते ना.
आणि फक्त अर्धा तास होता.
आणि स्नेहाला आवडत पण नाही.
हा मला आवडत नाही, माझे डोकं दुखते जर घाण बघितलं तर, म्हणून मी केलं चिडचिड करते सानू बोलते.
सानू बोलते मामा चिडचिड करते.
मग केलंच पाहिजे ना घर क्लीन.
हा मग एक काम करते आता, तू काय चिकन बनवतेस ना, मी एक कोलंबी साफ करते ना.
तुम्ही तोपर्यंत कोलंबी साफ करा. हा
हे बघा इथे मी बोंबील आणि कोलंबी साफ करतोय. आणि इथे बघा ऑलमोस्ट होत आलंय ना
हो, आता इथे सुक्कासाठी हे बनवलं मसाला, चिकन सुक्का.
सुका मसाला चिकन ना.
हो
मसाला बघा काय भारी बनवले स्नेहाने. फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
लजीज मसाला.
हीच तर खासियत, हीच तर जादू आहे मसाल्याची आमच्या. आणि जे यूज करतात त्यांना माहिती आहे आपला मसाला कसा आहे, एकदम पॉवरफुल टेस्टी. हे बघा फायनली इथे दीड किलो चिकन मसाला सुक्का आणि इथे ग्रेव्हीवाला पण बनवलाय बघा करी दोन किलो आहे ना.
सुक्का करी. हो. आणि हे बघा आम्ही थोडा पण ठेवत नाही हा, जेवढी ऑर्डर कंप्लीट केली ते देऊन टाकतो, म्हणजे ऑर्डर असतात ते.
हा तर हे बघा मित्रांनो फायनली उलवेमधली चिकनची ऑर्डर झालेली आहे.
ताईनीच टाइम दिलेला आपण किती साडेआठचा ना ताईना, साडेसातला डन झालेला.
साडेआठचा टाइम दिला तिला.
आता भरपूर आहेत, आजचा दिवस म्हणजे पुन्हा किचन मध्येच गेला परत ना.
हा तर फायनली आता झाकण पण लावलेले आहेत बॉक्सला, तुम्ही बघू शकताय.
चला पटकन झाकण लावा.
जिथे आपल्याला ऑर्डर दिली आहे तिथे देऊन येऊया. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहोत आणि ही ऑर्डर या ताई आहेत आणि दादा, thank you so much. आणि ॲडव्हान्समध्ये happy new year.
Thank you. Happy new year
हा, thank you, happy new
आणि
तुम्हाला पण.
year.
त्यानंतर फीडबॅक नक्की द्या.
हो, नक्की नक्की.
हो, आमचा ग्रुप आहे पूर्ण, सगळ्या ग्रुपला सांगू आम्ही फीडबॅक द्यायला कसं वाटतं सगळ्यांना.
Okay okay, thank you, thank you ताई, thank you
चालेल चालेल,
चालेल, thank
दादा. चला
thank you.
you.
एवढी ऑर्डर
तर हे बघा आता किती साफसफाई होते आणि आता बघा काय झालंय. आता एवढ्या धडाधड धडाधड ऑर्डर आलेत ना, आम्हाला छोटा गॅस पण काढायला लागला बघा.
आम्ही काल शेगडी बघायला गेलेलो पण नाही भेटला ना आपल्याला.
हा आता इथे बघा, इथे स्नेहा पॉम्पलेटची करी बनवते ना, आणि तिथे काय बनवणार?
हो हो. को आपला कोळंबी मसाला.
कोलंबी मसाला बनवणार आहे. बघ त्याच्यासाठी मॅरिनेशन करून ठेवलंय, इथे पण रेसिपी बनवून ठेवल्या.
तरी इथे पण रेसिपी किती बनवून ठेवले.
रेसिपीच रेसिपी. आज सगळीकडे नॉनव्हेज नॉनव्हेज घरामध्ये ना.
हम्म.
<laughs> आज मजा आहे सगळ्यांची ना.
मग आपली काय मजा आहे का नाही?
आता बघा तुम्ही कांदा कापते स्नेहा.
हे चॉपर मध्ये माझ चॉपर पण आहे, पण हे जे कोळंबीचा मसाला बनवतो त्याच्यात हे चॉपरवाला कांदा नाही चालत, म्हणून असंच कट करायला लागतं.
हम्म, म्हणून ते हातानेच कट करावं लागते ना.
हो हो, कारण त्याचा टेस्ट नाही येत मग बरोबर.
आता आपण खारघरला पोहोचलो. आणि नाव काय तुझं?
देव.
देव. आणि आज भरपूर लेट झालो ना?
नाही नाही.
<laughs> नाही ना ताई तर कितीला साडेआठचा टायमिंग दिला होता, आता किती साडेदहा वाजले, भरपूर लेट झालो.
नो, नाही. हो हो.
सॉरी सांगा ताई ना.
नाही. हो.
<laughs> चालेल, चल चल बाय. तर हे बघा, हे दादा आणि ताई आहेत, पनवेलचे आहेत. नमस्कार आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर.
हा, तुम्हाला पण happy new year, same दोघांना.
आणि दीदी पण आहे. दीदी हाय, happy new
हॅपी न्यू इयर बोल.
Happy new year.
year. काय नाव तुझं?
Happy new year.
अरे thank you.
तुझं नाव सांग बेटा.
काय?
नीरजा.
नीरजा. अरे वा, खूप छान नाव आहे. आणि दादाने आपल्याजवळ ऑर्डर केलं होतं, ही तुमची ऑर्डर.
Thank you दादा.
आणि फीडबॅक नक्की द्या हा, कसं झालं ते.
नक्की नक्की नक्की.
ओके ओके.
बघू येते सांग दीदीला द्यायला. दीदीला द्यायला हा.
दीदीसाठी thank you. नक्की फीडबॅक द्या.
ओके ओके तुम्ही खूप जास्त एफर्ट्स घेतात.
चला. हा
तुम्ही खूप एफर्ट्स घेतात आणि
ऑल the best. अजून खूप पुढे,
अच्छा, thank you, thank you so much.
तुमची खूप प्रगती होईल.
Thank you ताई, thank you.
अजून खूप पुढे पुढे जा.
चला सावकाश जा. हां, ओके ओके, चला.
हो, thank you हा.
हां चला. तर मित्रांनो ही शेवटची ऑर्डर आहे. आता वाशीला आलो दादाला द्यायला. दादा thank you so much. आणि लेट झाली समजून घे दादा.
चालेल चालेल, काय नाही काय नाही काय नाही.
आणि happy new year.
Happy new year दादा. बारा वाजले आपले.
हा बारा वाजले पण.
<laughs> तशी दिवसाची पहिली ऑर्डर माझी आहे आता.
अरे हा, नवीन वर्षाची, कारण नवीन वर्षामध्ये देते.
नवीन वर्षाचा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा तुम्हाला पण. चला भेटू.
चला, Happy new year.
तर मित्रांनो आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि सर्वांना आमच्याकडून happy new Year.
Happy new year.
तर आपण बघा काल एकतीस तारीख होती, एकतीस डिसेंबर होते ना, एवढं आम्ही बिझी होतो ना, सकाळी सात वाजल्यापासून आम्ही स्टार्ट केलं होतं, तर रात्रीचे साडेबारा वाजेपर्यंत मी जेवण डिलिव्हर करत होतो. एवढ्या ऑर्डरी होत्या मित्रांनो.
आणि आमचं सेलिब्रेशन पण राहून गेलं. आम्ही किती प्लॅन केलेलं असं सेलिब्रेशन करू, हे करू, ते करू, सगळं मला तर हे झाला त्याच्यात टाइम.
हा, आणि आम्ही असं पण विचार केलेला का थर्टी फर्स्ट याच्यामध्ये कसं म्हणजे नॉनव्हेज भरपूर लोक खातात, आमच्याकडनं आता ऑर्डर केलं ना त्याच्यावरूनच समजतंय. तर तसं आम्ही पण विचार केलेला का आज हे खाऊ ते खाऊ, पण काय झालं माहिती आहे का, बारा वाजून गेल्यानंतर आहे सोमवार, सोमवार महादेवांचा, तर त्याच्यामुळे आम्हाला काही ते करता नाही आलं.
सोमवार माझा उपवास असते. हो.
आणि भरपूर म्हणजे भरपूर हद्दीच्या बाहेर एवढ्या ऑर्डर होत्या, जेवढ्या मला म्हणजे जेवढा मला शूट करता आला, तुमच्यासोबत शेअर करता आलं तेवढा मी शेअर केलेला आहे.
हा.
बाकी खूप राहिलेले आहेत. तर खूप असं म्हणजे ज्यांचं शूट नाही केलं त्यांना जसं वाईट वाटत असेल तर सॉरी, आम्ही खूप त्या दिवशी बिझी होतो. आणि एक ताई आहे खारघरची, त्या ताईला फक्त एकच ताईला फक्त प्रीती ताईला ऑर्डर ना आपली लेट गेली, दोन तास लेट गेली.
प्रीती ताई, प्रीती ताई आहे. ऑर्डर लेट दोन दोन तास लेट गेली ना, तर त्यांना वाईट वाटलं असेल, आम्हाला माहिती आहे, आम्ही समजू शकतो. तर खरंच ताई आम्ही तुम्हाला सॉरी
आम्ही समजू शकतो.
हम्म, हम्म.
बोलतोय, ऑन कॅमेरा सॉरी बोलतोय आम्ही. मी तर कॉल पण नाही केला कारण कालचा दिवस पूर्ण बिझी होता. आज आम्ही आराम केलाय थोडासा, म्हणून कॉल पण नाही केला, पण आम्ही ऑन कॅमेरा बोलतोय सॉरी.
बिझी होता. तर आता काल आम्ही आमचं सेलिब्रेशन पण राहूनच गेलं. तर आता आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का, आता आम्ही ना खारघरला जाणार आहोत.
हां, ॲक्च्युली प्रीती ताईनेच आपल्याला सजेस्ट केलेला की सानूला घेऊन जा खारघरमध्ये, मस्त फिशचं ते कार्निवल काहीतरी आहे, तर आपण जाणार आहोत.
खारघरला हा, तर तिथे आम्ही जाणार आहोत. तिथे गेल्यावरती मग आम्ही बनाना लीफमध्ये जेवायला जाणार आहोत.
हो,
तर आमचा हा सेलिब्रेशन आजचा होणार, पण हा ब्लॉग तुम्हाला काही बघायला भेटणार नाही, कारण आम्ही ते शूट नाही करणार.
होणार भेटणार नाही. हो, करणार. हो, दादाला सांग सांग thank you बोल.
हा. आणि हे बघा, आपले जे इथे बेलापूरला जे पनवेलचे दादा होते त्याही पण आपल्याकडनं जेवण ऑर्डर केलं होतं, तर त्याही सानूसाठी गिफ्ट.
वाटते.
खरंच ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलं त्यांना thank you so much, कारण त्यांचा थर्टी फर्स्ट आमच्यामुळे चांगला गेला असेल मी हो
Thank you काका काकी.
हा,
अशी आशा करते, कारण आपल्याकडून जेवण मागवलेला.
आणि आम्हाला पण प्राऊड फील होते. आम्ही जेव्हापासून हा स्टार्ट केलं तर आमचा एवढा म्हणजे बिझी शेड्यूल चाललाय ना, कारण आम्हाला समजतंय, कारण आम्ही जे बोलतो आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवताय, तुमच्या तुम्ही ना आमच्याकडनं जेवण ऑर्डर करताय आणि पहिले पैसे पण पे करताय.
मागवतात, बरोबर. पे करतात, हो, आधीच करतात. जसं संध्याकाळी म्हणजे आम्ही ऑर्डर दिलं तर दुपारीच पेमेंट करून टाकतात, एवढं ट्रस्ट करतात.
आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांना.
सपोर्ट राहू द्या.
आमच्याकडनं नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हां,
असेच हसत राहा, खेळत राहा.
आणि तुमचे जेवढे पूर्ण म्हणजे जे काही इच्छा असतील ते लवकरात लवकर पूर्ण व्हावेत ना. सानू बोल.
हा,
Thank you काका काकी आणि दीदी.
गिफ्ट चॉकलेटसाठी.
चॉकलेटसाठी thank you बोलते सानू, गुड गर्ल.
तर तुमचा तर आता काल सेलिब्रेशन एकतीस डिसेंबरला झालंच असेल, तर आता आम्ही जातो ना आमचं सेलिब्रेशन करायला.
आम्ही जाणार करतो. हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye,
Bye bye.
happy new year.
happy new year, Har Har Mahadev.
Mahadev.